बोलते आलं का त्यांना नाही, ओपन नाही होत.
एकादशी वारी, एकादशी वारी, एकादशी वारी, एकादशी वारी.
जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath_maharaj पालखी सोहळा 2025 श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर अशी वाटचाल चालू आहे आणि आजचा 24वा दिवस आहे आणि अवघ्या आता 2 दिवसांच्या मुक्कामावर पंढरपूर आलेलं आहे आणि दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे शिवाजी भाऊ पेखळेंची दिंडी आहे आणि त्याचा मुक्काम आज करकंब येथील सद्गुरु कृपा मंगल कार्यालय लॉन्स करकंब येथे आहे. तर हे लॉन्सचे मालक आहे आणि त्यांचे सगळे फॅमिली मेंबर्स आहेत. तर विषय काय झाला, काल ज्या ठिकाणी आमचा ह्या दिंडीचा मुक्काम होता तिथं काही अपरिहार्य कारणास्तव तो रद्द झाला आणि अचानक ह्या लॉन्समध्ये यावं लागलं. बरं, हे लॉन्समध्ये प्रवेश केल्यानंतर ना प्रत्येकाची भावना अशी होती, कुणी म्हणत होतं एवढा मोठा लॉन्स कधीच पाहिला नाही, किंवा कोणी म्हणत होतं एवढा भव्य किंवा एवढं स्वच्छता असलेलं कुठं पाहिलं नाही. हे म्हणजे प्रत्येकाच्या तोंडातून थोडक्यात कौतुकच होतं. तर हे लॉन्चचे मालक आहेत, त्यांच्याकडनं आपण अधिक सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
संदीपान अनंता बागल.
गाव कुठलं तुमचं?
करकंब, तालुका पंढरपूर.
ह्याच गावचं.
हा.
बरं, आता हे कशा पद्धतीचा कॉन्टॅक्ट झाला होता तुमचा हे काल अचानक?
अचानक ही गाडी आली आणि ती म्हणले आम्हाला इथं म्हणजे राहण्यासाठी व्यवस्था उत्तम आहे ना म्हणलं का तर निवृत्तीनाथ महाराजांची पालखी इथं आमच्या इथं मुक्कामाला येते, म्हणजे आमचं करकंबच्या वतीनं त्यांचं स्वागतच आहे.
बरोबर.
आणि आम्हाला इतका आनंद झाला की ते असं शब्दात सांगता येत नाही का तर वारकरी संप्रदायात आम्ही पहिल्यापासून आम्ही पण त्याच्यामध्ये आहे.
बरं, आता हे एवढी एकच दिंडी येते तुमच्याकडे का दुसऱ्या येतात?
नाही नाही, भरपूर येतात आता. नावं काय सगळे नाशिकच्या 2-3 आहेत काय असं मला सगळे.
अच्छा, दरवर्षीचं नियोजन.
हां, दरवर्षी हां येतात आता.
बरं, अच्छा,
चालू उद्या बी आहेत आता 2. आता सकाळी एक गेली, आता एक आहे तुमची.
मग आता ही तारीख थोडक्यात खाली होती आजच्या संध्याकाळची.
हा नाही, तारीख आम्ही ह्या आठवड्यात धरतच नाही तारखा. ह्या दिंडी वस्तू तारखा आल्या तरी धरतच नाही तारखा.
अच्छा अच्छा, म्हणजे प्रायव्हेट कुठल्याही कार्यक्रमाला परवानगी नाहीच.
नाही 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 नाही, ही वारीचे 8-10 दिवस एवढं.
किती दिवस साधारण? 8-10 दिवस.
हां हां,
मग तुम्ही पूर्ण वेळ वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देता, एवढे मोठे वाचतो तुम्ही.
हो हो, वारकरी. हां, नाही सगळं परमेश्वराचंच आहे सगळं, आपलं काय आहे, सद्गुरू कृपान देवाचंच नाव आहे आणि सगळं शेवटी.
बरोबर. आणि त्याचबरोबर आता तुम्ही म्हणले वारकरी संप्रदायाचा इतिहास कसा राहिलेला आहे तुमच्या घरात?
नाही नाही, वारकरी संप्रदायाचं आमच्या आईपासून पहिल्यापासून गळ्यात माळ किंवा सगळं असं विठ्ठलाला सगळे घरातले सगळे असं
बर, ते वारी वारी कोणी चालू केली किंवा करताय का कोणी?
वारी करते आई करत होती सुरुवातीपासून, आता आम्ही चालू आहे म्हणजे ते.
अच्छा, तुम्ही करताय स्वतः?
हा हा.
कोणत्या पालखी सोहळ्यासोबत?
नाही बाबा, पालखी नाही, आमच्या कायमच महिन्याची असते, चालू असते म्हणजे. हा, गर्दी असेल तर हा मग जायचं, नाही गर्दी असेल तर एरियावर जायचं निवांत, म्हणजे व्यवस्थित दर्शन होतंय म्हणजे असं.
महिन्याची वारीला तुम्ही दर्शन घेऊन. अच्छा अच्छा, मग पायवारी कधी केलेली आहे का?
सद्गुरू बैठक हॉल बी इथं आहे म्हणजे पायवारी केली 2-3 वेळा माऊलीच्या पालखीत ही केली.
माऊलीच्या आळंदीच्या, म्हणजे आळंदी ते पंढरपूर केली का?
हा, आळंदीच्या. नाही, मध्येच पुण्यापासून पुढं असं.
अच्छा अच्छा अच्छा, बरं.
हा, सासू.
आणि आता घरात कोणी अजून करते का वारी वगैरे?
वारी नाही, आम्हीच आता जातो. मग घरात आई वडील काही नाहीत म्हणजे.
बरं, हे कधी एवढं बांधकाम केलंय तुम्ही? हे कधी स्थापना झाली याची?
7 वर्ष झाली.
7 वर्षापूर्वी. बरं, आणि हे आषाढी वगळता मग दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाला तुम्ही कशा पद्धतीने उपलब्ध करून देता काय?
तर नाही, वारीची दिंडीचं असेल त्यावेळेला म्हणजे आम्ही लग्नाचं जास्त लग्न, बाकी साखरपुडा टिळा असले बाकीचे बारीक मोठे चालू असतात कार्यक्रम म्हणजे असे कुठल्या कंपनीचे म्हणा कशाचे असं मिटिंग आहे.
प्रायव्हेट मोठमोठे कुठले कार्यक्रम आहेत तुमच्याकडे? लग्न, जास्त करून लग्न. बरं, अच्छा, बरं. आता वारीत सहभागी होण्याची इच्छा आहे का कधी? पायवारी पूर्ण करावी, पूर्ण म्हणजे असं त्र्यंबकेश्वर पासून पंढरपूर असं?
हा, चालते, काय नाही, उत्तम वाटते. वारीचा आनंद कशातच मिळत नाही ना बाकी सगळ्या इथं.
बरोबर. बरं, याचबरोबर कुठं तुम्ही अन्नदान सेवा वगैरे असं का कधी करता का?
असते 2-3 दिंडी असतात गावाकडं आमच्या इकडं.
अच्छा, तुमच्या गावात.
हा हा, गोटी म्हणून इथं आहे, 5 किलोमीटरवर गाव आहे.
बरं
हा, ते पहिल्यापासूनच आहे.
बरं, धन्यवाद. नाव सांगा.
मी सुधीर लक्ष्मण वाघच.
बरं, तुमचं काय नातं म्हणजे थोडक्यात?
पाहुणे आहेत.
पाहुणे. बरं, कशा स्वरूपाचा आनंद आहे?
एकदम एक नंबर, म्हणजे ती शब्दातच व्यक्त करता येत नाही. माऊलीच्या दिंडीचं म्हणजे शब्दात नाही सांगता येत ते, तो आनंद वेगळाच असतो.
बरं, आणि तुम्ही वारी वगैरे करता तुम्ही?
नाही, आणखीन तर काय नाही.
अच्छा, मग आता पाहुणे तुम्ही सोबत करता काय ना मला मग वाटतंय?
सोबतच करायची.
नाही, ते काल आलते ना याला माऊलीच्या पालखीला, तुकारामाच्या पालखीला अकलूजला दर्शन घ्यायला.
हा, माऊलीच्या पालखीला आम्ही अकलूजमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा, बरं. बोला जोडीदार, काय कोण आहे तुम्ही? त्यांचे कोण नातेवाईक?
पाहुणेच आहेत. पाहुणेच आहेत.
बरं बरं बरं. काय तुमच्या इकडे कोण करणार वारी वगैरे करतं?
आहेत की, वडील करतात ना.
वडील करतात तुमचे. मग किती वर्ष झाले त्यांना करता?
नाही, असं म्हणजे महिन्याच्या वारीला जातात ना.
अच्छा अच्छा, पायवारी कोणी केलेली नाही थोडक्यात.
पायवारी नाही.
मला तर वाटतं तुम्ही सगळ्यांनी एकदा ठरवा गाड्या आणि चालू करा एखाद्या वर्षी. बर, महिला मंडळ तुम्ही कधी केली का?
नाही, अशा आधीमध्ये जातो, वारीत नाही कधी तर.
वारीला जाता का? अच्छा, महिन्याच्या फक्त दर्शनाला जाता थोडक्यात
दर्शनाला जातो आम्ही.
दर्शनाला जातो. हो हो, दर्शन.
असं. मग अशी इच्छा झाली का वारकऱ्यांकडे बघून कधी जावा आपण पण?
हो हो, इच्छा होते.
मग कधी चालू करायचं डोक्यात आता?
<laughs> करू की, काही नाही, करणार आहे.
बर, अजून नियोजनात आहे म्हणायचं.
हो.
बोला तुमचं.
तुमचं बी नियोजन तसे. <laughs> बरं, ठीक आहे. परमेश्वर यांच्याकडनं अशीच दरवर्षी वारकऱ्यांची सेवा आहे ज्या पद्धतीने कुटुंब करते अशीच वर्षानुवर्ष आणि यांच्याकडूनच नाही, यांच्या येणाऱ्या पिढ्यांकडून देखील करून घेत राहू देत ही sant_nivruttinath maharaj Vitthal Rukmini चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath maharaj की जय. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. ठीक जय. ठीक. दिंडी क्रमांक 37 मध्ये ना अनेक वारकरी चालतात, काही नियोजनात असतात, कुठं काय, प्रत्येकाची सेवा वेगळी. आणि त्याचबरोबर एक मोठी सेवा म्हणू शकतो आपण या लक्ष ठेवण्याची. लक्ष ठेवण्याची म्हणजे एवढे सगळे लोक चालतात पण त्यांचा बिछाना बिछाना. बरं, ही गाडी जे बिछानाची असती तिथं हे पहारेदार असतात थोडक्यात, बरोबर?
हो. हां.
मग असं तिरायत माणूस येतो का बाबा बिछाना द्या काढा?
नाही, मी शिरूनच देत नाही ना.
<laughs> आवाज हा.
मूळ म्हणजे कारण कसं आहे, त्याच्यामध्ये एखाद्या आया बहिणीच्या मोठ्याल्या माणसांचं काही पण राहतं, तर समजा चोऱ्या होत्या गावामध्ये.
हा. बरोबर.
मग माझं कर्तव्य काय आहे, मी झोपायला गाडीत झोपतो आणि बसायला गाडीतच बसतो.
बरोबर.
मी एकदा जेवलो का मी गाडी मी मला हे कोणते मोठाले माणसं सुद्धा म्हणते नाही का तू हे काम कर का ते काम कर.
<laughs> बरं, आणि आता किती वारी आहे म्हणायची?
माझ्यावाल्या भरपूर झाल्या, कारण कसं मी ना गिरनारच्या दिंडीमध्ये 2-3 बार तिकडं याच्या माऊलीच्या दिंडीत केल्या.
बर. आणि ही आता सेवा म्हणजे पायी चालण्याचा अनुभव घेतला आहे का पहिल्यापासून?
हो, मी यांच्याकडून एक एक दोन दोन तास घेतो ना.
अच्छा, पूर्ण केलेली का पायवारी चालत?
हां. हा, मागल्या तिसऱ्या वर्षी केली.
अच्छा, अजून घरचं कोणी आलंय का काय?
घरचा एक मोठा बंधू येईल फक्त.
अच्छा, ह्याच दिंडीत आहे का दुसऱ्या?
हो, याच दिंडीत.
बर, मग पायी चालायला व्यवस्थित वाटतं का ही सेवा बरी वाटते बिछाण्याची काय?
मला आहे ना, पायी चालण्यापेक्षा ही सेवा लय महत्वाची आहे.
बरोबर.
कारण ही अशी सेवा आहे काय एखाद्या देवाला भेटत नाही, त्यांच्या गथुडे सांभाळाय ती मला सांभाळाय भेटते.
बरोबर. आणि आता त्याचबरोबर अजून कुठलं काम पाहता दिंडीत?
मी सकाळी लोक गेले का मग त्यांच्या मागं काय बाटल्या वगैरे काय असलं तर ते उचलून फेकतो स्वच्छ.
बर बर.
हां.
अजून तंबूचं वगैरे वाढ?
नाही, तिकडे नाही जात.
अच्छा, ही जबाबदारी मोठी असल्यामुळे याच्यातून.
हां हां, गतुड्यांची.
बर बरं, आता किती वर्ष काय डोक्यात, किती वर्ष करायचे?
जवळ पाय चाला त्या जवळ हे नागरिक मला असा म्हणतील तोवर मी चालणार.